नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. माग माझा मित्र आहे विठ्ठल कराळे, त्याच्या शेतात जातो, त्याने पण भाजीपाला लावलाय. चला तर इकडे खेळता काय रे, काय करताय रे? अब खेकडे धरायले काय रे? मग एवढ्या सकाळी सकाळी कुत्र सोबत घेऊन? हा, विहीर किती मस्त भरले पा, तच भरून आहे. त्याला किती कष्ट करावे लागतात पा, पाय किती खूपसूरत आहे. हे पाय इकडे हे काटे काढून टाकले रे. अच्छा, लोक जात आहे म्हणून काटे टाकले आणि त्यातून त्याला माळव तसं काढायला लागलं. म्हणून शेतकऱ्याशी कधी भाव करू नका माळव वगैरे घेताना. शेतकऱ्याकून ना, व्यापाऱ्याकडून करा. इकडे पहा, तूर आहे वाटे आरली हो ना. हा, हे रोप लावलं होतं. कोणतं आहे? हे गोबी आहे, गोबीचे छोटे छोटे झाड, फुलगोबी हो ना. डायरेक्ट बीज टाकलं होतं. हे आवरा आता फळा फुलं येते. येणाऱ्या काळात मला वाटतं आवऱ्याला भाव राहील येईल तेव्हा, कारण आवरा खतरनाक वाढला. बीचं नाव माहित आहे का तुला आवऱ्याच्या? आंध्रातून आणले होते वाटतं तुम्ही. हे हे उचल बरं, सिजेंटाचं दिसायला काय सेमीन गोबीच आहे का?
पाहिजे.
व्हाईट वायर पाहिजे ना रे.
नाही नाही, बांधायचं राहिलं ना.
कारल्याची कंडिशन एक नंबर आहे. माझे एवढे चांगले कारले नाही. आता लगेच फ्लावर येते ना.
हे दे ना.
हा, बस जास्त दिवस नाही घेत तुला. सर्वात पहिले हो, कारले खूप मोठे आहेत रे.
हो. रोग होईल काय बरे?
नाही नाही नाही, ते थोडा आता पिवळसर पडत आहे ना, त्याला एकदम फवारण्या घे. व्यवस्थित आहे सगळं.
नाही तो पिवळा
अरे अरे
आले ना.
आला दोडका फास्ट ग्रोथ करला आता तुझी. दोडका आला याचा. हा, असं निंदून टकाटक पाहिजे.
दोडका झाला.
दोडका आता जर आला असता तर भाव खतरनाक भेटला असता याला. चला, जे काय आहे ते व्यवस्थित आहे. आणि याने असं चढवलं व्ही शेपमध्ये, असं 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 वर. आता हे स्ट्रक्चर येथून असं वायर घेतलं, असं चढून असं चढवलं. ठीक आहे. आता इकडले जे मोठे झाड आहेत ना, तिथे फुलावर लवकर येतील, फास्ट चढव हे. मित्राच्या शेतातून मी आलोय माझ्या शेतात. चला तर आपण आता आजची कामं करूया. आणि हे गजू आहे, मस्तपैकी शेणखत टाकत आहे. एक नंबर काम करतात पोर. ही हळदीमध्ये मिरची आहे, ते मिरची दाखवतो तुम्हाला लागत आहे. पूर्ण ब्लॅक झालंय शेणखत. तिकडून विहिरीचं पाणी असं मुरून मुरून याच्यात यायचं. मल्टी गोल्ड जे जैविक औषध म्हणजे जैविक खत आहे. हे खत दिसतं तुम्हाला, कार्बन आहे पूर्ण. धुळ्याहून आणलं होतं आपण, तर ते टाकणं सुरू आहे. आणि तिकडे काकडी चवळीला टाकणं झालेलं आहे आणि आता इकडे टाकतोय आपण.
आणि तिकडे बाजूला शेणखत राबलेलं 2 वर्षाचं भरले टम फुल भरून होती ती, पण तिचा उपसा सुरू आहे आता, कारण पाणी खूप शेतात थांबलंय इकडे. पाऊस येत आहे खूपच खतरनाक. तिकडे पहा जंगलातून कसा आवाज येत आहे, खूप आभाळ आलाय, खतरनाक पाऊस येईल. हे पहा, हे आवाज येत असेल तुम्हाला, खूप सारा आभाळ आलेला आहे. इकडे खत टाकत होतो आम्ही, घामाजून गेलो. खतरनाक 5 मिनिटात पाऊस सुरू झाला. तिकडे पहा, आता तुम्हाला इथे पाणी दिसत नाही, थोड्या वेळात पहा पाऊस कसा. पहा, आता पूर्ण भरलाय, एवढी हवा पाणी आहे खतरनाक. 5-10 मिनिटात एवढा पाऊस झाला. सर्व मिरची पाण्यात आहे. असं हे पाणी काढलंय आम्ही मिरचीतलं, हे नाल्या थोडा थोडं असे लागून आहे खूप सारे. चला तर वर्गातून मित्र म्हणजे पूर्ण भाजीपाला काढावा लागतो, म्हणजे प्रचंड मेहनत आहे. आणि वर पावसाचं वातावरण आणि पाऊस पण पडला. दोडके इकडे तोडणं सुरू आहे ना, नाही सांगलं मी त्याला. का सोडला, किती सारे दोडके लागले इकडे, खूपच इथं आहे खूप सारे, इकडे भरून जात आहे. काकडे आहे, वाल शेंगा आहे, वाल्याच्या शेंगा, आणि इकडे फक्त एवढी भेंडी निघली. इकडे लौकी आहे आणि इकडे दोडके आणि काकडे. पाहायला हे का याला लौकी बोलतात.
लौकी म्हणतात का? बढिया, बेस्ट.
माऊली बरं आहे ना.
एक नंबर माल.
7 वाजत आहे, दिवस माळवायचा आहे 6:45, तरी हे पाला तोडताय आपण. वगैरे इकडे आणलं, दोडके आणले. 8 पासून सुरुवात झाली होती, आता रात्रीच्या 8ला संपली. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.